तिकडं रागा टाकल्या त्या तात्यांच्या गोदड्या, आमच्या रागा. हे काल सोप्याचं पडदं बिडदं कवर बिवर सगळं धुवून काढले. आता हे सगळं लावायचं. आ किचन झालंय काल सगळं, किचनचं नाही काय अडचण, बघू शकतो.
हाय गाईज,
आता आज रगा आणि हे आणि ताईने नानीने आज सुट्टी घेतली, कारण का आज पोळ्या करायच्या त्या. चला हे लावून घेते सगळं आणि रगा धुवून घेतो.
<laughs> आयुष्यभर.
हे संडेचा पार ट्युजडे झाला पार. कुणा कुणाचा झालाय ते सांगा. आपला संडे असतो,
चला चला काम पे लगा.
संडे राहिला.
संडे दिवशी भांडे धुणे. कोणती पद्धत आहे ही?
वो फरशी घास रहे दसरा नहीं क्या?
म्हणजे बैठ के मांडी घाल के
वो बहुत ज्यादा है ना, ये ये सब है ना.
कंटिन्यू कंटिन्यू. ते बघ ते काय करताय तुझं पोरग.
जोड आहे. हा जोड आहे जोड.
आता बघ कोणी आहे.
नमः ओम भट स्वाहा
सगळे साडेसात गेली की तुमच्या मागची आज.
पेवराय नमः. ओम
सगळे साडेसात गेली तुमच्या मागची आज.
साडेसात गेली काय
हा, या दसऱ्यापासून तुम्हाला माला माल आहे, तुम्ही फक्त मागा.
आयुष्यभर आहे का आमच्यात असं वातावरण आहे तुमच्यात आहे का इकडं?
कोणाचं धुवायचंय? इथं घासून घासून हाताचं गट पडलं.
मला बोलायला सुद्धा येईना, एवढं हसायला येते.
कोणाचं धुयाचं असेल तर दादा मिळेल.
आणि मम्मी ते दिसनाच आहे.
ए दिदे, काय कालवा करते आज? हो.
चल जेवायला. दीड वाजली मैत्रिणींनो, सकाळपासून आमचं चाललं होतं. ही गोदड्या धुवून झाल्या, पायपुसण्या सगळ्या धुवून झाल्या, तात्यांच्या गोदड्या, आमच्या रागा आणि पायपुसण्या, ही सगळा के कडपर्यंत सगळं पेवर. दाजी मला आज मदत करू लागलं. आणि आता जेवण करायचं. सकाळपासून दोनदा माझी आंघोळ झाली, आता भूक लागली आहे, आता जेवण करायचं. मग काय थोड्याफार एका कपाटातल्या साड्या आहेत ना, त्या ज्या मशीनला लावायसारख्या आहेत त्या मशीनला लावणार आहे आणि ज्या धुयासारख्या आहेत त्या धुणार आहे. आणि मग तीन वाजल्यापासून नंतर ना परत ना लाडू करणार आहे एक पाच वाजेपर्यंत. तर नानीला लाडू करू लागते साड्या वगैरे धुवून, आणि मग पोळ्या करायच्या मैत्रिणींना खायला. पूर्णाच्या आधी ह्यांना विचारते करू का, हे जर म्हणलं कर तर करायचे, कारण का दोन चार दिवसापूर्वीच केलं ना. आणि परत ना आता उद्यापासून उपवास चालू आहेत ना, आता बघू. आणि माझ्या ताईसाहेबांच्या ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डरी राहिल्यात ना त्यांच्या उद्या काय टाकते, कुरिअरवाल्यांना फोन केलता मी रात्री उशिराने केलता मैत्रिणींनो, पार नऊ वाजता. तर ते म्हणले कुरिअर चालू आहे, लोड जाईन का नाही माहीत नाही पण चालू आहे म्हणले. तर माझ्या ताईसाहेबांच्या लाडूंच्या राहिलेल्या खोबऱ्याच्या खिसाच्या, खारीक पावडरच्या तुमच्या ऑर्डरी मी फास्टने टाकते, जेवढे तुम्हाला लवकर टाकतायत त्यांना तेवढं टाकते. हे काय होतं माहिती आहे का, आपलं रोजचंच आहे म्हणजे हे लाडू मसाले वगैरे, पण दसऱ्याचं सारवण सुरवण काढावं लागतं, नाही काढलं नाही तर ताण आल्यासारखं होतो. आज जरा निवांत वाटतंय मला की सगळं झालं, निम्म्या निम्मं झाले आता निम्मं राहिले या. पोरांचे कपडे मी काल बी मशीनला लावली होती ना आज बी मशीनला लावले तिथं. आणि दाजींनी लय मला आज मदत केली. होय दाजी, लय मदत केली आज त्यांनी मला. मशीन आमची दसऱ्याची साफसफाई प्लॅनमधली बी करायची की तुम्हाला वाटत असेल प्लॅनमधली, पण अजून दोन तीन दिवस लाडू करायचं मग मग दसऱ्या गट उठायच्या आधी दोन तीन दिवस दसऱ्याची साफ साफसफाई प्लॅनमधली करायची, सगळ्या मशनी वगैरे सगळ्या पुसून. त्या दिवशी तवा गे गेल्या वर्षी घासल्या होत्या तशा दिवस पप्पा घासू आपण, बाहेर काढूनच धुवायच्या त्यांना, दोन तीन दिवस तशाच वाळवायच्या, परत सुट्ट्या राहतात ना मग. असं सगळं अख्खं प्लॅन्ट धुवून काढणार या चकाचक निसता. तुम्हाला मी दाखवतेच. माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनिषा मसाले बारामती. चला, कसं काय लाडू दिसतोय पल्लवी?
लय भारी.
मैत्रिणींनो उपवासाचा लाडू.
मैत्रिणींनो घ्या मस्त पैकी ताजे ताजे लाडू.
मला वाटतं एक खाल्ल्यावर भूक नाही लागायची ना ग दुपारपर्यंत.
आता काय नाद नाही काय.
होय नानी, एक खाल्ल्यावर दुपारपर्यंत भूक नाही ना लागायची.
आता उद्यापासून
आता लाडू खाते का चेपी ते?
आता लाडू पण खायचा आणि चहा पण प्यायचा.
बर हम्म हम्म ते आता झाकून ठेवा, साडेपाच वाजल्यात.
थांबा, बारका तो लय मोठा आहे, बारका होता की आता कुठेतरी. तो लय मोठा.
मैत्रिणींनो, असे गावरान तुपातले मस्त पैकी लाडू आहेत. दाखवले का?
एक नंबर. आणि साडेपाच वाजले आहेत आता.
असे आमचा सकाळपासून कपडे धुवून धुवून अंग दुखतंय कराय. ताई म्हणली चहा प्यायला ये.
मला तर सुद्धाच होईना, म्हणजे माझं तर का नाही कंडचीच लाज पेवरले ह्यानी. आणि ताई काय आले नाहीत, नानीने आलत्या साडे दहाच्या नंतर. नानीला म्हणलं साडे दहाच्या पुढे या, पण या. मग हो का मैत्रिणींना एवढं लाडू झालं छानपैकी, ती भाजून झालं नानींचं.
काय दोन दोन किलो भाजून ठेवलं.
हो का, आता फक्त त्यात काजू बदाम तळून टाकायचं.
काजू ते बी तळलेत की.
ओके, उद्या सकाळ ही एक गमीला मग उपवासाला आहेत ग,
लयच खतरनाक लागतोय बाबा. हम्म ते खारीक बारीक केल्यात ना खारीक.
हा, तळून ठेवलं.
उपवासाला लागायच्यात ना ग, उपवासाच येत नाही.
हम्म अहो, हे लयच खतरनाक लागतंय.
मग एकदा इकून नाही ना आपल्याला परत बंद पाडायचं, आपल्याला कायमस्वरूपी विकायचंय.
नाही नाही, आपलं चालू ठेवायचंय ते.
छान लागतंय रे एकदम.
लय भारी लागतोय. मी तर असं तोंडात.
आणि तरी अजून त्याला मुरायचं आहे,
हम्म
हा, मुरल्यानंतर लाडू छान लागतो.
मुरायचं आहे त्यो अजून ह्याला दोन तीन दिवस मुरून द्यायचंय पल्लवी.
ताजा ताजा केल्या ना छान लागत.
आणि मैत्रिणींनी ह्याला गुळाचं प्रमाण कमी, तुमच्या घरी येताना जर फुटला तर फुटून द्या, फुटला तर असं पण सॉफ्ट आहे, नाही डायरेक्ट खाल्लं असं तरी चालतं.
परत बांधा तुम्ही. नाही नाही, गोड नाही काय नाही, लय भारी लागतोय असं एकदम छान.
हां हां, गोड नाहीत.
लय गोड नाही काय नाही, एकदम मिडियम मध्ये लागतंय आणि मस्त.
हां
म्हणजे काही नादच करायचा नाही.
हां, thank you.
नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आमचा Video दोघींचा नटून थटून.
हां येते ना की.
<laughs> दाजी लय जणांना आवडतं.
इकडे तिकडे उड्या मारलेले सगळे व्हिडिओ मी काढलेले आहेत आतून
दाजींची मजा असते व्हिडिओ मध्ये पण.
जपा
आणि तो मी पोस्ट पण केलेला आहे.
तसं काय करणार का माझं येण्याचं? मी अं, कसल्या क्वालिटीचा माणूस आहे तुला माहित नाही
होय, पण ती क्वालिटी दिसली मागाशी.
का? काय
कुठल्या क्वालिटीचा माणूस आहे दाजी मग.
हां मग दाजी कसल्या क्वालिटीचा माणूस आहे तो,
बाबा, तुम्ही जी उड्या मारत होता का नाही इथं,
ओरिजिनल.
ओरिजिनल आहे का?
ती मी सगळे व्हिडिओ काढले होते. I I I I असे पाय वर करून बघ फोन मध्ये.
चहा केला या प्रतीक्षाने, कडक असा चहा केलाय माझ्या मैत्रिणींना. आता काय बाबा नुसता चहावरच आहे आम्ही उद्यापासून.
नऊ दिवस.
हा आले बाय, आले आराधन की खर्चा, आले आराधन की खर्चा, होय नानी.
सकाळ गेले की किती चहा कर ग. हम्म.
ब्लॅकला एकदम थोडीशी टाकली.
चहा पावडर कमी टाका.
वडा पाऊस पाऊस आता येईल ना गटाला.
आता सध्या मीटिंग बसलेली, इकडं सगळे पोरं येतं खेळायचं चाललंय त्यांचं.
हा, उकाडते आता गटाला पाऊस येणार आहे. आणि बा स- सरपण हे आणून ठेवलंय का सरपण?
भाऊची मीटिंग बसली म्हणलं आता.
सरपंच तुझ्या घरा आमच्या घरामागे लई आहे.
हा, गॅस आणला का भरून? गॅस आहे ना?